Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या दहा वर्षांच्या कार्यकाळामध्ये राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात कोणतीही विकास कामं केली नाहीयेत. आता या मतदारसंघाचं वाटोळं करायला निघाले आहेत. मागे एकदा मतदारसंघामधील मतदारांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली, असं प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी केलं. नगर तालुक्यातील जेऊर या ठिकाणी सोळा नोव्हेंबर रोजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावरती अमोल जाधव, संपत म्हस्के, दादासाहेब गुंजाळ, रामेश्वर निमसे, मच्छिंद्र सोनवणे, विजय डवले, नितीन बाफना, सतीश थोरात, प्रकाश देठे, दादासाहेब विधाते, बाळासाहेब लटके, अंबादास पवार, बाळासाहेब हराळ तसेच अण्णासाहेब मगर, बाबासाहेब मगर, सोमनाथ टिमकरे तसेच अशोक धनवडे, वसंत पवार, पप्पू पाटोळे, रामदास साळवे आदींची उपस्थिती होती. निलेश लंके पुढे म्हणालेत की आमदार प्राजक्त तनपुरे यांनी त्यांच्या पाच वर्षांच्या कार्यकाळामध्ये प्रचंड विकास कामं केली. कर्डिले यांच्या कार्यकाळामधील थांबलेल्या विकास कामांना गती दिली. सत्तेमध्ये कमी काळ लाभला तरी देखील त्यांनी लक्षवेधी कामं केली. कर्डिले हे दहशत आणि गुंडगिरी करण्यात पटाईत आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी बळकवण्यात माहीर असलेल्या कर्डिलेंनी अनेकांच्या संसाराची राख रांगोळी केली आहे. नगर परिसरामध्ये त्यांची दहशत सर्व परिचित आहे. दहशत निर्माण करणाऱ्या कर्डिलेंना संधी मिळाल्यास ते मतदारसंघाचा युपी बिहार केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे राहुरी मतदारसंघामधील जनतेनं भावी कॅबिनेट मंत्री म्हणून आमदार प्राजक्त तनपुरे यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं, असं आवाहन खासदार निलेश लंके यांनी केलंय.
आमदाराच्या तोंडून आता कोणीतरी क्लिप दाखवली. अरे मी तर पाच वर्ष त्या प्राजक्तदादा बरोबर विधिमंडळात काम केलं, पण तोंडातून शिवी सुद्धा येत नाही झिने सर.
बोल लय राग आला तर काय प्राजक्त दादा काय तरी हात झटकीतात, पण इकडं तर गप्पा गप शिव्या देतात राहायला, जसं काय बिहार आहे. अरे आता शिव्या देतात, यांच्या हातात काहीच नाही. यांच्या हातात जर काही आलं तर येतं तुम्हाला का खाली बसलं, येतो तुम्हाला दिवसा ढवळ्या हिंडून नाही द्यायची. अरे येतो खरा गुंडाराज आहे. हे गुंडाराज थांबवायचं म्हणलं ना, या सगळ्यांची आमची सगळ्यांची गरज आहे. हा, अरे समाजाला चांगल्या दिशेने घेऊन जाणारे नेतृत्व आपल्या समोर बसलेले प्राजक्त दादा तनपुरे. या माणसाने विकासाला महत्व दिलं, या माणसाने चुकीच्या गोष्टीला महत्व दिलं नाही. त्यामुळे चांगला सुसंस्कृत नेता म्हणून प्राजक्त दादांकडे पाहतो. मागच्या पाच वर्षामध्ये मतदारसंघातलं तर सोडून द्या, पण ऊर्जा खात्याचं मंत्रीपद मिळाल्यानंतर राज्यामधील शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने कोणी दिलासा दिला असेल तो म्हणजे आमच्या आदरणीय प्राजक्त दादांनी दिलेला आहे. तुम्ही आमदाराला मतदान करा, तुम्ही कोण निवडून देणार आहे? आमदार निवडून देणार आहे का कोण निवडून देणार आहे? अरे नामदार निवडून देणार आहे तुम्ही, नामदार. अरे ज्या माणसाने मागच्या पाच वर्षापूर्वी मंत्रिपदाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली, एक सुद्धा डाग लागून नाही दिला, अशा माणसाला आपण मतदान करणार म्हणजे राज्याच्या नामदाराला मतदान करणार आहे. नाहीतर राजकारण बघा ना वेगळ्या दिशेने. इथं तुम्हाला कोणीतरी सांगितलं सगळी केशरवाल्यांची आणि खडीवाल्यांची दादागिरी चालू आहे. अरे एवढं काय उक्त घेऊ नका ना येड्यांनो. तेवीस तारखेला आम्ही सरकारमध्ये आलो, सगळ्यांचा हिसाबच करून टाकीन, गप राहा. आम्हाला त्रास देऊ नका ना. त्यांचं लय धुणं धुवायचं तर धुवा, फक्त आम्हाला आमच्या कार्यकर्त्याला कोणी लय उक्त घ्यायच्या भानगडीत पडू नका. नाही तर मला पण मोजमाप करता येईल का त्या क्रेशरचं, त्या उत्खनन झाल्याचं. हे नाही करणार पण मी करीन ना. आम्हाला सोयीचे पण पाढे मोजता येतात आणि उलटे पण मोजता येतात. त्यामुळे माझी विनंती सगळ्यांना, बाळांनो बाबांनो, धंदा करायचा तर धंद्याच्या पद्धतीने करा. धंद्याचा जो धंद्याच्या माध्यमातून जे कमावलेलं आहे ते राजकारणात आमच्या विरोधात काय उतरायच्या भानगडीत तुला तकलीफ तर पहिल्या लाईनीत तुझं ते कलेक्टरलाच का तुझे ते काढायला लावणार आहे. त्याला किती त्रास झाला आमच्या कार्यकर्त्याला, त्याच्या विनाकारण त्याचं क्रेशर सेल केलं, त्याचा लाईटीचा दंड टाकला. ज्यांनी ज्यांनी तुला चुकीचा त्रास दिला ना त्यांना गडचिरोलीच पाठवणार आहे, तू काळजी नको करू. आणि मग त्यावेळेस आपल्या सरकारला फक्त तुझं एकट्याच क्रेशर चालू राहणार आहे, तुझं एकट्याचं राज रोजपणे चालू राहणार आहे, पण नियमात. जे अनधिकृतपणे कोणाच्या आशीर्वादाने चाललेले आहे ना ते निश्चित आपण बंद करण्याचं काम करणार आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती, चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनाचे. आज आम्ही जात्यात तर उद्या आम्ही सुपात येणार आहे.
यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी मागील वेळेस तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून मला निवडून दिलं, तुमच्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ दिला नाही. या भागामधील अनेक प्रश्न मी मार्गी लावले आहेत. काही प्रश्न प्रलंबित असतील ते पुढील काळात मार्गी लावले जातील. मला पुन्हा संधी द्या. या संधीचं सोनं करून मतदारसंघामधील सर्वच प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचं काम होईल आणि आगामी काळात महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. जेऊर आणि परिसरामध्ये एकही समस्या शिल्लक ठेवणार नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवत परिसरामधील गुंडगिरी आणि दहशत कायमची संपुष्टात आणू, अशी ग्वाही आमदार तनपुरे यांनी दिली आहे.
तुम्ही टाकलेल्या विश्वासाला पात्र राहून या भागातल्या जनतेचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, मग ते पाण्याचे असतील, विजेचे असतील, रस्त्याचे असतील, या सर्व प्रश्नांना योग्य न्याय द्यायचा प्रयत्न या पाच वर्षामध्ये अत्यंत जबाबदारीने मी केलेला आहे. पंचवीस वर्ष या भागाचे आमदार वेगळे होते, मागच्या पाच वर्षी तुम्ही त्यांना बदललं. या नगर तालुक्यामधले जी गावं इथं माझ्या मतदारसंघामध्ये येतात त्याच्यामध्ये घाटाखालची काही चार पाच गावं आहेत, ती सर्व गावं त्यातली बहुतांश गावं ही वांबोरी चारीच्या लाभ क्षेत्रामधली आहेत. आमचं खोसपुरी असेल, पांगरमल असेल, मजले चिंचोली असेल, ही गावं वांबोरी चारीच्या लाभ क्षेत्रामधली गावं आहेत. आणि दहा वर्ष मतदारसंघाला या गावात जोडल्यानंतरची दहा वर्ष जे माजी आमदार होते त्यांनी मात्र या गावांना वांबोरी चारीचं पाणी कधी ते दाखवू शकले नाहीत. आहे या खोसपुरी असेल, पांगरमल असेल, मजले चिंचोली आणि आजूबाजूच्या गावांना जिथं की वांबोरी चारीच्या लाभ क्षेत्रामधली गाव आहेत, पाच वर्षामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त पाणी देण्याचं काम या पाच वर्षामध्ये या खालच्या गावांना झालं. तिथून पुढे पाथर्डी तालुक्यातली गावं येतात, पण आपण विचारा खोसपुरीमध्ये कुणी असेल, पांगरमल मधलं कुणी असेल, मागची दहा वर्ष माजी आमदार जायचे फक्त बटणं दाबायचे, वांबोरी चारीचे फोटो पेपरमध्ये यायचे, मात्र पाणी प्रत्यक्षामध्ये कधी आलं नाही. पण मात्र या नगर तालुक्यातल्या वांबोरी चारीच्या कार्यक्षेत्रामधल्या गावांना योग्य प्रकारे पाणी देण्याचं काम या पाच वर्षामध्ये झालेलं आहे. खोटं बोलत असेल पण मात्र सरकारी आकडे कधी खोटं बोलत नाही. या वांबोरी चारीच्या हक्काचं जे पाणी आहे त्याच्यापेक्षा जास्त पाणी देण्याचं काम या पाच वर्षामध्ये झालं. मात्र मागच्या दहा वर्षामध्ये त्या हक्काचं पाणी जे राखीव पाणी होतं ते देखील मागचे आमदार देऊ शकलेले नाही. मित्रांनो, नंतर घाटावरती चढल्यानंतर आपल्या परिसरामध्ये जेव्हा मी नवीन आमदार इथं झालो, मंत्री ऊर्जा खात्याचा राज्यमंत्री होतो, आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादामुळं राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये देखील मला राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. जेव्हा जेव्हा मी वरच्या भागामध्ये यायचो, अत्यंत दारुण अवस्था इथल्या महावितरणच्या कारभाराची होती, अत्यंत दारुण.
यावेळी बहिरवाडीचे सरपंच विलास काळे, भास्कर मगर, उद्धव दुशिंग, प्राध्यापक शशिकांत गाडे, संपत मस्के, सरपंच नाताभाऊ चव्हाण, भैयासाहेब पवार तसेच शरद झोडगे, गोविंद मोकाटे, रघुनाथ झिने, ॲडव्होकेट अभिषेक भगत यांनी मनोगत व्यक्त केलं. या सभेसाठी जेऊर परिसरामधील मोठा जनसमुदाय उपस्थित होता. मतदारांकडून तनपुरे यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्याचं या ठिकाणी बघायला मिळालंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.